आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी. आलो याची कारणासी, आलो याची कारणासी, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी. आ बोलिले जे ऋषी, आ बोलिले जे ऋषी, साच भावे वरताया, आ साच भावे वरताया, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी. पिटू भक्तीचा डांगोरा, कळी काळासी दरारा, कळी काळासी दरारा, तुका म्हणे करा, तुका म्हणे करा, जय जयकार आनंदे, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, वैकुंठवासी, वैकुंठवासी.
ज्यांनी आपल्या चरित्रामध्ये दैवी संपत्तीचा परोत्कर्ष केला असे अलौकिक महात्मे आणि संत या महाराष्ट्राच्या पावन मातीमध्ये निर्माण झाले. तुकाराम महाराजांनी आपली दैवी संपत्ती अशी वर्धिष्णू केली आणि जगाला सांगितलं, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. जे ऋषीमुनींनी आचार्यांनी दैवी संपत्तीच्या परोत्कर्षाचं रूप प्रगट केलं तेच धारण करण्यासाठी आणि जनसामान्यांना त्याचा धडा गिरवून देण्यासाठी आम्ही वैकुंठवासी या भूतलावर आलेलो आहोत. पिटू भक्तीचा डांगोरा, कळी काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. असे जे महात्मे, त्या महात्म्यांचा महात्मा म्हणजे माऊली. अशा संतांचे संत म्हणजे माऊली. आणि म्हणून माऊलींनी दैवी संपत्तीचे 26 सद्गुण यापैकी प्रत्येक सद्गुणाची अप्रतिम, अलौकिक आणि अतिशय चपखल अशी व्याख्या करून टाकली. माऊली म्हणते त्यातले पहिले 3 जे सद्गुण आहेत हे आत्मज्ञानासाठी आहेत आणि प्राधान्याने उरलेले 23 गुण हे गृहस्थाश्रमी मानवासाठी आहेत. आता दैवी संपत्ती सांगून झाल्यावर माऊली आसुरी संपत्ती सांगते. भगवंत गीतेमध्ये म्हणतात, दंभो दर्पोभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरी. दैवी संपत्ती सांगून झाली, पार्था आता तुला आसुरी संपत्ती सांगतो, म्हणजे मानवामधले दुर्गुण सांगतो. 6 दुर्गुण या गीतेच्या 16व्या अध्यायाच्या 4थ्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितले. माऊलींनी प्रत्येकाची व्याख्या केली. माऊली म्हणते, दंभ कशाला म्हणायचं? म्हणून वाचेचा चौबारा, घातलिया धर्माचा पसारा, धर्मची तो अधर्म होय वीरा, तो दंभू जाणे. अधर्म हाच धर्म म्हणायचा, याला काय म्हणायचं तर दंभ म्हणायचं. जे नाही ते प्रगट करायचा प्रयत्न करायचं, याला दंभ म्हणायचं. मग दंभाचा जुळाभाऊ दर्प तोही दुष्टाला लागोपाठ मागे येतोच. मग दर्प कसा असतो? इतरांना तुच्छ लेखायचं. एखादा परान्नावर पुष्ट झालेला जसा असतो तसा हा दर्प माजलेला मनुष्य असतो.
मूर्खाला वाटतं आपणच शहाणे आहोत, तसं दर्प माजलेल्या माणसाला आपणच जगात शहाणे आहोत असं वाटत असतं. तबेल्यात घोडा असतो आणि त्या घोड्याला वाटतं सगळं विश्व म्हणजे एवढंच. कुंपणावर बसलेला सरडा असतो, त्याला वाटतं विश्व म्हणजे एवढंच. डबक्यात बेडूक असतो, त्याला वाटतं जगातला जलाशय काही एवढाच. तसा दर्प करणारा मनुष्य मीच म्हणजे खरा आणि जग म्हणजे खोटं असं म्हणणारा असतो. आता तिसरा दुर्गुण आसुरी संपत्तीचा म्हणजे गर्व किंवा नको इतका अभिमान. तो काय म्हणतो, माऊलीनी वर्णन केले, मी ईश्वराला खाऊन टाकीन, वेदाला विष घालीन. ईश्वराचं नाव सुद्धा अशा पापात्म्याला सहन होत नाही. तो म्हणतो वेद म्हणजे माझी सवतच आहे, मला वेदाध्ययन करायची गरज नाही आहे, मला संत वाङ्मय वाचायची गरज नाही आहे, मला ईश्वराचं नाव घेण्याची गरज नाही आहे, असं तो म्हणायला लागतो. मग असा अभिमान, खोटा गर्व जागला की त्याच्या ठाई क्रोध निर्माण होतो. कामना अपूर्ण राहिली आणि इच्छा पूर्ण झाली नाही की क्रोध आलाच. माऊली म्हणते की पहाट झाली की जगाला आनंद होतो, पण चोराला फार दुःख होतं, कारण त्याला एकदा उजेड झाला की चोरी करता येत नाही. तसं क्रोध आला की इतर सुख त्या माणसाला नकोच वाटायला लागतात, क्रोधच बरोबर आहे असं वाटायला लागतं. आणि त्या क्रोधातून पारुष्य नावाचा आणखीन दुर्गुण निर्माण होतो. पारुष्य याचा अर्थ अत्यंत कठोर बोलणं. अशा माणसाचं मन, माऊली म्हणते, सर्पाचं वारुळ असतं. त्याचे डोळे म्हणजे बाणांची दृष्टी, त्याचं बोलणं म्हणजे निखाऱ्यांची वृष्टी, आणि त्याच्या क्रिया, त्याची कर्म म्हणजे पोलादाची कर्व तितरांना कापून टाकतील इतकी दुष्ट असतात. मग आता असं पारुष्य कशातून निर्माण होतं? माऊली म्हणते अज्ञानातून. दंभ झाला, दर्प झाला, गर्व किंवा अभिमान झाला, क्रोध झाला आणि पारुष्य, हे पाच दुर्गुण झाले. या सगळ्याचं अधिष्ठान सहावा दुर्गुण आसुरी संपत्तीचा म्हणजे अज्ञान. कर्तव्य काय आणि अकर्तव्य काय हे ज्याला कळत नाही, कर्तव्या कर्तव्याची मूढता ज्याच्या ठिकाणी असते ते अज्ञान. माऊली म्हणते हे सहा दोष म्हणजे प्रलयाग्नीसारखे आहेत, हे सहा दोष वडवाग्नीसारखे आहेत, हे सहा दोष विद्युत अग्नीसारखे महाभयंकर आहेत. भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना, दैवी संपद विमोक्षाय निबंधाय सुरीमता मा शुचः संपदं दैवीं अभिजातोसी पांडव. अर्जुना, शोक करू नको, कारण तू दैवी संपत्तीनं परिपूर्ण आहेस. पण एक सूत्र भगवंतांनी अतिशय सुंदर सांगितलेलं आहे. भगवंत म्हणतात दैवी संपत्तीमुळे, त्याच्या विकसनामुळे मोक्षाची प्राप्ती होते, आणि आसुरी संपत्ती म्हणजे दुर्गुण वाढवले की मनुष्य जास्तीत जास्त बंधनात पडतो.
म्हणून आता भगवंत म्हणतायत, तुला अगोदर दैवी संपत्ती सांगितली, आसुरी संपत्ती थोडक्यात सांगितली, आता त्याचा विस्तार करतो. भगवंतानी सगळी आसुरी संपत्ती आणि ती आसुरी संपत्ती आचरणारे जे राक्षस यांचं वर्णन 16व्या अध्यायात विशेष करून उत्तरार्धामध्ये केलेलं आहे. आपल्याकडे एक सुंदर कथा आलेली. एकदा देव, दानव आणि मानव हे सगळेच प्रजापतीकडे गेले आणि प्रजापतीला म्हणाले, आम्हाला उपदेश करा. त्यावेळेला प्रजापती देवांना म्हणाला, द कळलं? त्यावेळी ते म्हटले, आमच्या लक्षात आलं. मानव गेले, त्यावेळी प्रजापती म्हणाला, द आपल्याला कळलं? मानव म्हणाले, हो आम्हाला कळलं. राक्षस गेले, त्यांनाही प्रजापती म्हणाला, द कळलं? तिघही होय म्हणतात. याचा अर्थ प्रत्येकाचा असा आहे, राक्षसांना सांगितलं दयध्वम, तुमच्या ठाई तामसी गुण जास्ती आहे म्हणून दया करायला शिका. मानवाच्या ठाई आसक्ती रजोगुण फार आहे म्हणून त्याला सांगितलं द म्हणजे दत्त, म्हणजे दान करायला शिका. आणि देवांना सांगितलं सगळे सुखोपभोग तुम्हाला इथे प्राप्त झालेले आहेत, तेव्हा काय करा, त्याचं दमन करा, या सुखोपभोगांवर नियंत्रण ठेवा. अर्थात तमोगुणाचा जो क्रौर्य हा दुर्गुण, त्याच्यावर मात दयेन करता येते, रजोगुणावर दानानं मात करता येते, आणि सत्वगुण सुखाकडे धावणारा त्याच्यावर दमाचं नियंत्रण ठेवता येतं आणि मग माणसाला उन्नत होता येतं. पण आसुरी संपत्ती धारण करणारे तामसी लोक कसे असतात? भगवंत म्हणतात, प्रवृत्तीं च निवृत्तीं च जनान विदुरासुराः न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. ज्याच्या ठाई शुद्धता नाही, आचार नाही, प्रवृत्ती निवृत्ती म्हणजे कर्तव्य काय अकर्तव्य काय याची जाणीव नाही, असे आसुरी लोक अत्यंत दुष्ट असतात आणि दुर्गुण धारण करतात, आसुरी संपत्ती धारण करतात. असुर याचा अर्थच मोठा, असू म्हणजे इंद्रिय आणि र म्हणजे रमणारा, इंद्रियात आणि विषयात रमणारा तो असुर असा अर्थ आहे. दुर्योधनाचं उदाहरण अतिशय बोलकं आहे. गर्गसंहितेमध्ये त्याच्या मुखात एक वचन आलेलं आहे, तो म्हणतो जानामि धर्मम नच मे प्रवृत्ती आणि जानामि अधर्मम नच मे निवृत्ती. धर्म काय मला कळतो पण तो मला आचरावासा वाटत नाही, अधर्माने मी वागतो हेही मला कळतं पण त्यातून माझी निवृत्ती होत नाही. अशा दुष्टांना भगवंत मारत असतो आणि शास्त करत असतो.
शुचिता, शुद्धाचरण, सत्यपालन यांना असे आसुर आणि राक्षस नेहमी परांगमुख असतात. आपल्याकडे म्हण आहे की भूताची पावलं उलटी असतात. याचा अर्थ असा की भूत हे शुचितेकडे, शुद्धाचरणाकडे, धर्माकडे कधीही जात नाहीत. त्यांना अपवित्रच आवडतं, अमंगलच आवडतं, वाईटच आवडतं, आसुरी संपत्तीच आवडते आणि म्हणून भूताची पावलं उलटी आहेत असं म्हणण्याचा भावार्थ आहे. अशा भूतानी आज आपल्या समाजामध्ये थैमान घातलेलं आहे. सद्गुणांना आपला समाज पारखा होऊ लागलेला आहे. आज शालेय आणि महाविद्यालयीन वातावरण उच्छृंखल झाले. वाड वडिलांविषयी पुत्रांना कन्यांना आदर नाही. समाजात नीती उरलेली नाही. एड्स सारख्या महाभयंकर रोगाने समाज नासून गेलेला आहे. सद्गुण उलटा कुचेष्टेचा विषय झालेला आहे. श्रद्धाहीनांनी राष्ट्राला कुरतटायला सुरुवात केली. ईश्वरावर कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. हे भयावह चित्र आहे. आणि म्हणून माऊली म्हणते पहिल्यांदा श्रद्धा निर्माण करा. श्रद्धा निर्माण केली तर त्यातून ईश्वरावरचा विश्वास जागतो. तो एकदा जागला रे जागला किती कृतार्थ होऊन जाईल पहा. माणसं मिथ्यावादी आणि कपटी होतात याचं अपरंपार दुःख माऊलींना होतं. ज्यांचं दैवत ईश्वर नसतं पण पैसा असतो ते कसे असतात? माऊलींनी एक ओवी फार सुरेख लिहिली. माऊली म्हणते, काळीमा सांडील कोळसा, वरी चोखी होईल वायसा, राक्षसी मांसा विटो शके, परी आसुरा प्राणिया, शौच नाही धनंजया, पवित्रत्व जेवी भांडिया मद्याचिया. अर्जुना, अरे एक वेळ कोळसा काळ पण टाकेल, आश्चर्य घडलं तर कावळा सुद्धा पांढरा शुभ्र होईल, राक्षस सुद्धा मांस नको म्हणायला लागेल. पण अर्जुना, जे आसुरी संपत्तीनं परिपूर्ण असतात ते दारूच्या भांड्याला जसं पावित्र्य कधीही मिळत नाही, तसं या आसुरी संपत्ती धारण केलेल्या दुष्टांना शुचित्व कधीही प्राप्त होत नाही. माऊली म्हणते, जडवाद्यांनी या जगाचं अपरंपार नुकसान केलेलं आहे. हे जडवादी सदाचार आणि नीतीचे मारेकरी असतात. सत्ता, संपत्ती आणि स्त्री एवढंच त्यांना प्रिय असतं, बाकी काही आवडत नाही. ते म्हणतात, असत्यम अप्रतिष्ठम ते जगदा हुरनीश्वरम अपरस्पर संभूतम किमन्यत काम हेतुकम. या जगाचा निर्माता ईश्वर वगैरे सब झूट असं ते म्हणतात. मग स्त्री पुरुषांच्या संयोगानं सगळं निर्माण झालेलं आहे आणि म्हणून खा प्या मजा करा, चंगळ करा एवढंच सांगणारे हे जडवादी असतात. म्हणून भगवंत म्हणतात जरा सावधान. माऊली म्हणते, तरी विश्व हा अनादी ठावो, येथ नियंता ईश्वरावो, चावडिये न्यावो अन्यावो निवडी वेदू.
ईश्वराने हे विश्व निर्माण केलं हे निखळ सत्य आहे. आपलं कर्माकर्म हे वेदाला विचारावं आणि त्याप्रमाणे करावं हेही निखळ सत्य आहे. पण जे जडवादी आसुरी संपत्तीनं दुर्गुण धारण करून मातलेले असतात ते काय म्हणतात? तेथ आपले निबळे भोगी जे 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 वेटाळे, हे वाचोनिके वेगळे पुण्य आहे. आपल्या शक्तीनुसार सर्व विषयांचा मुक्त उपभोग घ्यावा, कोणतंही नीतीचं सदाचाराचं बंधन नसावं. याला काय म्हणायचं? याला आसुरी संपत्ती म्हणायचं. माऊली म्हणते, आता असो हे किडाळ, बोली न करू पघळ, सांगताची सफोल होतसे वाचा. माऊली म्हणते मला याच्यावर जास्ती बोलवतच नाही, कारण या व्याख्यानाचा विस्तार मला करवत नाही, कारण हे बोलण्यात वाचा निष्फळ होऊन जाते, असं माऊली मुद्दाम सांगते. आता जे मिथ्या ज्ञानाचा अवलंब करतात ते नष्ट स्वभावाचे, मंदबुद्धीचे, अत्यंत क्रूर कर्मे असतात. माऊलींनी एक ओवी लिहिली, किंबहुना उघड आंगी भरुनिया पाखांड, नास्तिकपणाचे हाड रोविले जीवी. हे भयंकर असतात, पाखांडी असतात. ऋणम कृत्वा घृतम पिबेत असं म्हणतात. भारतीय संस्कृतीचं भाग्य असं की चार्वाक इथे तरी जन्मला, परदेशात असता इथे जन्मल्यामुळे ऋणम कृत्वा कर्ज काढावं तूप प्यावं एवढं तरी म्हणाला, अन्यथा ऋणम कृत्वा सुराम पिबेत म्हणाला असता, दारूच प्या, चंगळवाद आचरा. माऊली म्हणते असे पाखांडी फार दुष्ट, नास्तिकपणाचं हाड ते आपल्या शरीरामध्ये रोवतात. घुबडाना ज्याप्रमाणे प्रकाश बघवत नाही तसा आसुरी संपत्ती जे धारण करतात त्यांना ईश्वर, आत्मज्ञान, सद्गुण चांगलं पण काही आठवतच नाही आणि दिसतही नाही. भर्तृहरींनी बरोबर सांगितले, अज्ञ सुखमाराध्य सुखतरम आराध्यते विशेषज्ञ. जो अज्ञानी आहे त्याचं समाधान पटकन करता येतं. जो विशेष आत्मज्ञानी आहे त्याला काही वेगळं सांगायची गरज नाही, त्याला सगळं कळतच. पण ज्ञानलव दुर्विदग्धम ब्रह्मापि नरम न रंजयती. पण अज्ञ ज्ञानाने जो माजलेला असतो त्याचं समाधान मात्र कोणाला करता येत नाही, असं भर्तृहरीने म्हटले ते खरं आहे. कारण हे पाखांडी असतात आणि ईश्वरावर विश्वास न ठेवणारे असतात. माऊली म्हणते या जगाचं सगळ्यात नुकसान जर कोणी केलं असेल तर नास्तिकांनी केलेलं आहे. आता सातव्या श्लोकात भगवंता सांगितलं की आसुरी संपत्तीचे लोक सत्कर्म नको म्हणतात. आठव्या श्लोकात माऊली सांगते की आसुरी संपत्तीचे लोक म्हणतात सद्भाव नको आणि नवव्यात सदाचार नको असंही सांगून ठेवतात. आता हे पापात्मे कशाचा आश्रय घेतात? केवळ कामाचा घेतात असं भगवंत आणि माऊली सांगते.
काममाश्रित्य दुष्पूरम दंभमान मदान्विताः, असे ते माजलेले असतात, दंभी असतात, मानी असतात, गर्वोन्नत असतात, मदोन्मत्त असतात, मिथ्याचरण करून भ्रष्टाचाराने या जगामध्ये वावरत असतात. या दुष्टांची वैशिष्ट्य माऊलींनी फार छान सांगितले. आमरण ते अनंत चिंतांचा आश्रय करतात, विषयोपभोग घेण्यामध्ये तत्पर असतात, किंबहुना तेवढाच आनंद आहे असं मानत असतात. माऊली म्हणते, स्त्रिया गाईले ऐकावे, स्त्री रूप डोळा देखावे, सर्वेंद्री आलिंगावे स्त्रिये तेची. स्त्रीचं गाणं ऐकावं, स्त्रीचं रूप डोळ्यानं बघावं, तिचं नर्तन डोळ्याने बघावं आणि सर्वेंद्रियाने स्त्रीला आलिंगन द्यावं. मग तयाची स्त्री भोगा लागी पाताळ स्वर्गा, धावती दिग्विभागा परवतेही. असे ते नष्टचर्य आचरणारे महादुष्ट पुरुष आसुरी संपत्तीने युक्त असतात. आता त्यांची वैशिष्ट्य भगवंतांनी सांगितले. आशापाशाने ते बद्ध झालेले असतात आणि ते काय करतात? परप्राण घाते मेळविती वित्ते, मिनलया चित्ते तोषणे कैसे. आपली शक्ती वापरावी, दुसऱ्याचं धन, दुसऱ्याची स्त्री लुबाडावी, अन्याय करावा, हाच त्यांचा धर्म झालेला असतो. म्हणून धर्म अधर्म यातला भेद दुष्टांना कळत नाही. द्रव्यप्राप्ती आवश्यकतेपेक्षा जास्ती करायचा प्रयत्न केला तर 15 दोष येतात. मिळवताना चोरी, हिंसा, असत्यवाणी, दंभ, काम आणि क्रोध. आणि आवश्यकतेपेक्षा जास्ती पैसा मिळाला की गर्व, मस्ती, भेदवृत्ती, वैर, अविश्वास, मत्सर, परस्त्री, मद्य आणि द्यूत असे सगळे मिळून एकूण 15 दोष निर्माण होतात. हा म्हणायला लागतो असा माजलेला मनुष्य, कोन्योस्ति सदृशो मया, ईश्वर ईश्वर कोण, मीच आहे, माझ्यासमोर कोणी टिकेल असा नाही, मीच कुबेर आहे, मीच सगळा काही आहे. आता 13व्या श्लोकात लोभ, 14व्यामध्ये अहंकार, 15व्यामध्ये आढ्यता भगवंतांनी सांगितली. अशा पाप्यांची गती एकच असते असं माऊली सांगते. जेथ यातनांची श्रेणी हे नित्य नवी यमजाचणी, पडती तिये दारुणी नरकलोकी. हे सर्व जन असे आढ्यतेखोर, लोभी, अहंकारी हे शेवटी नरकामध्ये जात असतात. भगवंत म्हणतायत भक्त महात्मे ही माझी सद्रूप असतात. पण दुर्दैव असं की या समाजामध्ये अनंत प्रकारचे आसुरी संपत्तीनं दुर्गुणाने माजलेले लोक आहेत.
भगवंत सांगतायत, काम, क्रोध आणि लोभ ही तीन नरकाची द्वार आहेत. माणसानी त्याच्याकडे कधीही जाऊ नये. म्हणून काम, क्रोध आणि लोभाला विवेकाची वेसण घालावी. ती कशी घालावी? भगवंतांनी एका याच्यात सांगितलं. या सगळ्यावर त्रिविधावर मात करण्यासाठी शास्त्राचा आधार घ्यावा. काय करावं आपण? तो भेटे माऊली आत्मा तेथे प्रियाची परमसीमा, असं माऊलीनी सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणून आपण काय करावं? तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्याकार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. अर्जुना, कर्तव्य आणि अकर्तव्य याला प्रमाण शास्त्र असलं पाहिजे. ते हे गीताशास्त्र आहे. प्रत्येक मनुष्य आपल्या इच्छेप्रमाणे वागायला लागला तर या जगाचं कल्याण होईल. आणि हे शास्त्र कर्तव्य अकर्तव्याची जाणीव करून देणारं गीताशास्त्र. म्हणून माऊलींनी फार गोड सांगितले, पै अहितापासून काढिती, हित देवूनी वाढविती, नाही श्रुती परवती माऊली जगा. अहितापासून काढतात, हिताकडे नेतात. आणि म्हणून श्रुतीसारखी, अर्थात गीतेसारखं, कारण गीता वैदिक प्रस्थानत्रयीपैकी एक आहे, म्हणून त्याच्यासारखी गीतेसारखी माऊली या त्रिभुवनामध्ये दुसरी मिळणार नाही. म्हणून माऊली म्हणते, कार्याकार्य विवेकी, शास्त्रेची करावी पारखी, अकृत्य कुडे ते लोकी वाळावेगा. कार्याकार्य करत असताना काय करावं आपण? शास्त्राचा आधार घ्यावा. कर्तव्या कर्तव्याचा, कर्मा अकर्माचा निर्णय करणार त्याला म्हणतात शास्त्र. जो विषय अन्य कोणत्याही प्रमाणाद्वारे ज्ञात होत नाही आणि कसा आचरावा कळत नाही त्याला काय म्हणायचं? त्याची सिद्धी ज्याद्वारे होते, ते आचरावं ज्याद्वारे कळतं त्याला शास्त्र म्हणतात. धर्म आणि अधर्माचं एकमेव प्रधान प्रमाण म्हणजे शास्त्र आहे. आणि म्हणून शास्त्राधारे वर्तावे हे माऊलींनी सांगितलेलं आहे. हेच आपलं हित आहे. म्हणून संत सांगतात, आ आ आ आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या कुळी पुत्र कन्या होती जे सात्विक, कुळी पुत्र कन्या होती जे सात्विक, कुळी पुत्र कन्या कन्या होती जे सात्विक, तयाचा हरीख वाटे देवा, तयाचा हरीख वाटे देवा, कुळी पुत्र कन्या होती जे सात्विक, कुळी पुत्र कन्या होती जे सात्विक, कुळी पुत्र कन्या कन्या होती जे सात्विक, होती जे सात्विक, होती जे सात्विक. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.